आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ठाणे येथील जिल्हाधिकारी कार्यालयात संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पहिल्या मजल्यावरील समिती सभागृहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ व इतर उपस्थित अधिकाऱ्यांनी पुष्पहार अर्पण करून भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन केले. यानिमित्त निवासी उपजिल्हा अधिकारी डॉक्टर संदीप माने यांनी संविधान दिनाचे महत्त्व, भारतीय संविधानाची वैशिष्ट्ये आणि लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येक नागरिकाची भूमिका याबाबत मार्गदर्शन करून संविधानातील मूल्य आचरणात आणण्याविषयी, त्याचबरोबर आपापल्या कार्यक्षेत्रात पारदर्शकता व जबाबदारी बाळगण्याचे आवाहन केले. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी हरिश्चंद्र पाटील, उपजिल्हाधिकारी सामान्य प्रशासन रुपाली भालके, उपजिल्हा निवडणूक अधिकारी वैशाली माने, उपजिल्हा अधिकारी रोहायो शशिकांत गायकवाड, उपजिल्हाधिकारी भूसंपादन वरुणकुमार सहारे, जिल्हा खनिकर्म अधिकारी विवेक घुले, तहसीलदार सचिन चौधर, संदीप भोसले, अमोल कदम, नायब तहसीलदार किशोर जाधव तसेच जिल्हाधिकारी कार्यालयातील इतर कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर दीपक चंदे, MASHALNEWSNetwork.